अरे काय मोबाईल मध्ये बघत हो तू नुसता?
मग काय करू?
काय करू काय? अरे माणसाने कष्ट केलं पाहिजे, मोठं हो काहीतरी बन आयुष्यात.
काय
हा हे बघ, हा
तो काय केलं मोठं करून?
मी काय केलं मी
सचिन काय करतोय?
काय रे, राजू भावाले बघ आपले.
ए, बसा राजू भाऊ.
<laughs>
गावात काम होतं,
काय
ती ग्रामपंचायत बैठक आहे आपल्या चार वाजता.
बघ बघ, अशी अशी कामं करायची राजू भाऊ सारखी मोठी कामं.
आपल्या गावाचा रस्ता मंजूर झालाय, तर आपल्याला ते कॉन्ट्रॅक्ट घ्यायचंय, त्यामुळे आपल्याला तिथं जायचंय.
हा हा हम्म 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 राजू भाऊ तुम्हीच कॉन्ट्रॅक्ट घेणार का?
राजू भाऊ, तुम्हाला राणीने चिठ्ठी दिली.
काय?
राणी चिठ्ठी.
बरं बरं,
राणी बघ इकडे, ए, राजू भाऊला राणीनी चिठ्ठी
जमलंय आता न काय
ते बघू इकडं काय विषय,
वाचू दे की आम्हाला बी, आम्हाला बी कळू दे काय कुटर कुटर कुटर.
खोल.
बघितलं का राजू भाऊ चिठ्ठीच खेळतोय.
काय तरी महत्वाचं असेल बघू इकडं.
मग आम्हाला वाच.
महत्वाचं चिठ्ठीत महत्वाचं असतं का?
<laughs>
वाच वाच तू सचेत वाच.
राजू भाऊ, प्रिय राजू भाऊ, राजू भाऊ माझं तुझ्यावर खूप जीव आहे आणि नेहमी राहीन. पण राजू भाऊ माझ्या घरच्यांनी माझ्यासाठी स्थळ आणलंय, पण माझ्या मनात फक्त आणि फक्त तूच आहे. राजू भाऊ, राजू भाऊ, राजू भाऊ, तू तू काहीतरी कर राजू भाऊ. राजू भाऊ मला माहिती आहे तू खूप धाडसी आहे, पण तू लवकर निर्णय घे राजू भाऊ. मी फक्त आणि फक्त तुझ्यासोबतच आयुष्य काढायचं आहे राजू भाऊ. तू काहीतरी कर प्लीज राजू भाऊ. ऐक ना, मला घरच्यांनी दुसरीकडे लग्न जमवण्या अगोदर लग्न करायचंय. राजू भाऊ तू काहीतरी कर, फक्त तुझी आणि तुझीच.
तू काहीतरी कर.
I love you so much Raju भाऊ, राजू भाऊ, राजू.
याच्याचा काय रिस्पेक्टच नाही ठेवली.
अरे तुला अख्खी दुनिया राजू भाऊ म्हणते ठीक आहे, पण होणारी बायको सुद्धा तुला राजू भाऊ.
तिचं आता तिच्या भावना आहेत त्या समजून घ्यायच्या ना त्या.
मग भाऊ आता काय करणार तू?
जायचं राखी बांधायला
मीटिंगला जायचं होतं, ही मधीच आलंय आता.
ओ ऐका ना, तुम्हा
राणीताई.
ठीक आहे.
चिठ्ठी भेटली का तुम्हाला? पण काय तुम्ही चिठ्ठी भेटून केलं, तिथं मला पाहुणे आले ते बघायला.
अरे पाहुणे आले, तू सगळं खरं आहे, मला याच्या अगोदर कधी म्हणली नाही, आणि ही काय डायरेक्ट राजूभाऊ राजूभाऊ केलंय.
मग आता
सारे दुनियांचं काम करतो, याचा अर्थ मी सगळ्यांसाठी राजूभाऊ, तुझा काय राजूभाऊ? तू राजू म्हण, दुसरं माझं नाव आहे चांगलं.
आपण आता तुम्हाला सगळे त्याच नावाने हाक मारतायत म्हणून मी बी हाक मारते.
नाही नाही राजू भाऊच नाव भारी.
नाही नाही, मी काय म्हणतो नसन.
ही बघितलं की यांनी चालू केलंय, सारी बाकीचे काय म्हणायचे मला?
आता ते नावाचं सोडा ना, पण मुद्द्याचं बघा ना, मला बघायला आल्यात पाहुणे.
अरे सगळं खरं आहे. उद्या मग कोणाच्या मोबाईलमध्ये बघितला तर माझा नंबर आहे, तू फोन करू शकली असती मला. ही राजूभाऊ कशासाठी? बरं राजू म्हण ना मला, आरो तर बोल ती चालन, पण ती भाऊ नको म्हणू. ह्यांनी सुरू केलं एक, बाकी अख्खं गाव काय म्हणेल परत.
बरं तुझी तयारी का?
न- नाही मग.
जर घरच्यांनी परस्पर लग्न आधी घरच्यांशी जाऊन बोलू आमचं प्रेम आहे म्हणून, तू पहिल्यांदा घरच्यांना सांगायच्या आधी मला तर कधी म्हणली नाही याच्या आधी. मला म्हणायचं नाही एकदा तरी मला तो आवडतो.
आत- माहिती आहे ना तुम्हाला का माहिती नाही असं थोडी मग उगाच चिठ्ठी पाठवली का मी?
राजू भाऊ, राजू भाऊ म्हणून.
भाऊ म्हणून? अरे पण भाऊ म्हणती, उद्या दादा म्हणून ती.
ही ही म्हणतात राखी बांधायचं, आता काय समजायचं काय समजायचं आम्ही आमच्यासारख्याने?
अहो असं कुठं असतं आता, ते नाव आहे त्यांचं, मग म्हणलं मी काय चुकलं आता माझं?
मानाची राखी.
राजू भाऊ.
मग तुम्ही काय म्हणता त्यांना?
राजू नाव आहे त्याचं, राजू.
अहो आखी दुनिया राजू भाऊ राजू भाऊ म्हणती, पण तुम्हाला कळायला पाहिजे वहिनी. हा तुम्हाला हे आवडतं ना, मग ह्याला राजू भाऊ म्हणतात का? राजू म्हणा की नुसते काय.
सरळ सरळ म्हणले असते हे असं यांच्या इथून सुरुवात झाली, मग अख्खं गाव म्हणण्यापेक्षा तू सुधरून राहा. येतो घरी मी आता, तू जा आता पुढं.
जाते मी राजूभाऊ.
हा?
राजू जाते मी.
आत्ताच वळण पड, आवाजाव व्यवस्थित बोली, राजू म्हण ना तू कमीत कमी.
जाते मी.
बरं आहे का राजू भाऊ?
तुम्ही तुमच्यासाठी वेगळं आहे, इकडं काय आहे?
राजू भाऊ.
तुम्ही टिंगल न करू, पळण वळण पडन.
पडन पडन वळण पडन पडन.
पडन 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 पडन.
राजू भाऊ, राजू भाऊ,
हा राजू भाऊचे मी.
भाऊ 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 भाऊ.
राजू भाऊ, भाऊ. ए.